देवेंद्रफडणवीस उद्धव ठाकरेंना भेटण्यासाठी मातोश्रीवर एकटेच गेले, राऊत आणि नड्डाचीही झाली भेट. आता राज्याच्या राजकारणात या गौप्यस्फोटाने एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकींचे वारे वाहत आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत जागा वाटपांवर चर्चा होत आहे. यावेळी राज्यातील राजकारणाची दिशा बदलणारी बातमी आता समोर आली आहे. भाजप नेते देवेंद्रफडणवीस आणि शिवसेना उबाठा नेते उद्धव ठाकरे यांची मातोश्रीवर भेट झाली आहे. तसेच भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांना शिवसेना उबाठाचे खासदार संजयराऊत भेटले असल्याचा दावा वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी एक्सवर व्हिडिओ ट्विट करत केलाय. अद्याप या दाव्यावर ठाकरे किंवा भाजपकडून कुठलीही प्रतिक्रिया सध्या तरी आलेली नाहीये. भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या यांच्यातील या भेटीगाठीचा गौप्यस्फोट का केला त्याचं कारण सांगताना सिद्धार्थ मोकळे म्हणाले की राज्यातील आरक्षणासाठी मतदारांना भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे आरक्षणाविरोधी असल्याचं माहीत आहे, परंतु या आरक्षण समर्थक लोकांनी उद्धव ठाकरे यांना मतदान केलं आहे. राज्यातील राजकारणात गेल्या पाच वर्षात अनेक घडामोडी घडल्या आहेत, त्यामुळे राज्यातील आरक्षणवादी मतदारांची फसवणूक होऊ नये यासाठी ही माहिती समोर आणल्याचा दावा त्यांनी केला आहे. आता वंचित बहुजन आघाडीचे नेते सिद्धार्थ मोकळे यांनी म्हटले की आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार संजयराऊत पंचवीस जुलै रोजी नवी दिल्लीत यांची जे पी नड्डा हे ते यांना भेटलेत. पंचवीस जुलै रोजी रात्री दोन वाजता सात डी मोतीलाल मार्गावर ही भेट झाली आहे. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी भाजप नेते देवेंद्रफडणवीस हे स्वतः गाडी चालवत एकटेच उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री बंगल्यावर पोहोचले होते. आता रात्री बारा वाजता मातोश्रीवर गेल्यावर त्या दोन्ही नेत्यांमध्ये दोन तास चर्चा झाली असा गौप्यस्फोट करण्यात आलाय. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.